तीन झाले तीन.
सांग मरे घडी 100.
सावंतवाडी पोलिसांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाई सुरूच ठेवली आहे. बुधवारी पहाटे शहरातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकत त्यांच्या मुसक्या आवळल्या. पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्यांविरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांनी कारवाईचं सत्र सुरूच ठेवलंय. गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार होळीचा खुंट पांगम गल्ली सावंतवाडी इथं जुगार अड्ड्यावर पहाटे 4:30 वाजता छापा टाकण्यात आला. यात 3 इसम मिळाले असून बाकीचे पोलिसांची चाहूल लागल्यानं पळून गेले. या पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे. जुगार अड्ड्याचा चालक हेमंत रंकाळे आणि इतर दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. जागीच मिळून आलेला मुद्देमाल कॅट, जुगारासाठी वापरलेले पैसे, जुगाराचा पाल तसेच त्यांचे मोबाईल असे एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, माधुरी मुळीक, पोलीस हवालदार मंगेश शिंगाडे, पोलीस शिपाई संभाजी पाटील, चालक चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.
तीन झाले तीन.
सांग मरे घडी 100.
सुटे सांग ना हेमंत, माझे जोडा का आता बाबा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.